नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ. मित्रांनो, आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये साठ साठ कोटीचा GR आलेला आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास घटकातील उद्योजक बनू इच्छुक असणाऱ्या तशीच क्षमता असलेल्या तरुण वर्गाला आर्थिक सहाय्य पुरवण्याच्या दृष्टीने आण्णासाहेब पाटील कर्ज योजनेची सुरुवात करण्यात आली करण्यात आली होती. मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहू आता हा GR कोणासाठी आला आहे आणि संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. व्हिडिओला आता मित्रांनो चालू करू. नमस्कार मित्रांनो, आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरिता मागणी क्रमांक साठ कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. तर प्रस्तावना काय दिली आहे मित्रांनो, आण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ हे राज्यातील आर्थिकदृष्ट्या मागास घटकातील तरुण तरुणींना स्वरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक लाभाच्या योजनेची अंमलबजावणी करत असते. महामंडळाच्या योजनेअंतर्गत आजपर्यंत अठ्ठावन्न हजार पाचशे एक लाभार्थ्यांना चाळीस चार पॉईंट अडतीस कोटीचे व्यावसायिक कर्ज राज्यातील विविध बँकांनी मंजूर केलेले असून त्यातील पात्र सेहेचाळीस हजार सातशे बारा लाभार्थ्यांना महामंडळाने तीनशे ब्याण्णव कोटीचा व्याज परतावा वितरित केला आहे. हे व्याज परतावा वितरणाचे कार्य महामंडळामार्फत निरंतर स्वरूपात सुरू आहे. त्याचप्रमाणे महामंडळास प्रशासकीय खर्चाकरिता स्वतंत्र निधी प्राप्त होत नसून महामंडळास भाग भांडवल म्हणून प्राप्त झालेल्या निधीचे योग्य व्यवस्थापन करून महामंडळ स्वतःचा प्रशासकीय व व्यवस्थ व्यवस्थापनाचा खर्च भागवते. महामंडळामार्फत कार्यान्वित योजनांतर्गत दरमहा जवळपास वीस कोटी निधी व्याज परतावा स्वरूपात महामंडळ करीत आहे. मित्रांनो, महामंडळामार्फत सद्यस्थित कार्यान्वित असलेल्या योजनेच्या सुयोग्य अंमलबजावणीकरिता व महामंडळामार्फत प्रस्तावित असलेल्या नवीन योजनांच्या अंमलबजावणीकरिता महामंडळाने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस वर्षाकरिता महामंडळ योजनेच्या अंमलबजावणीसाठी तीनशे कोटी निधीच निधी शासनाने अर्थसंक अर्थसंकल्पित केलेला आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पित करण्यात आलेला तीनशे कोटी इतका निधीपैकी यापूर्वी एकूण दीडशे कोटी निधी वितरित करण्यात आला आहे. उर्वरित अर्थसंकल्पित निधीपैकी दीडशे कोटी इतका निधी बी डी एस प्रणालीवर उपलब्ध करून देण्याची विनंती वित्त विभागास करण्यात आली होती. त्यानुसार वित्त विभागाने नियोजन विभागाच्या बी डी एस प्रणालीवर साठ कोटी निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे सदर निधी आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये शासन निर्णय काय दिलेला आहे? शासन निर्णय असा आहे, नियोजन विभागाच्या अधीनस्थ आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ तीनशे कोटी इतके अनुदान सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस साठी अर्थसंकल्पित केले आहे. त्यातील साठ कोटी इतका निधी बी डी एस प्रणालीवर उपलब्ध असल्याने ते आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ शासन निर्णय निर्णयान्वये वितरित करण्यात येत आहे. सदरचा होणारा खर्च आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाने खालील लेखाशीर्षामधून भागवावा. मागणी क्रमांक क्रमांक दहा लेखाशीर्ष बेचाळीस पन्नास इतर सामाजिक सेवा यावरील भांडवल खर्च. त्यानंतर आहे सार्वजनिक क्षेत्रातील व इतर उपक्रमातील गुंतवणुका. आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मर्यादित मुंबई यास भांडवली अंशदान कार्यक्रम दत्तमत आणि संगणक संकेत क्रमांक बेचाळीस पन्नास ते बा झिरो बहात्तर बहात्तर अंशदाने. त्यानंतर मित्रांनो आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ साठ कोटी हरित व सव वितरित करण्यासाठी सहसचिव बेचाळीस सॉरी चौदा पंचवीस अ नियोजन विभाग या नियंत्रक अधिकारी राहतील. तसेच कार्यासन अधिकारी चौदा बावीस नियोजन विभाग हा आहरण व सवितरण अधिकारी असतील. या संदर्भात होणाऱ्या खर्चाचा ताळमेळ ठेवण्याची तसेच खर्चाची माहिती वेळोवेळी संबंधित प्रधान महालेखपाल कार्यालयास देण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकारी म्हणून सहसचिव चौदा पंचवीस नियोजन विभाग यांची राहील. मित्रांनो मित्रांनो याच्यामध्ये तिसरे दिलेलं आहे आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाने नमूद उद्दिष्टाकरिता खर्च करण्याची दक्षता घ्यावी. चौथा आहे प्रस्तुत शासन निर्णय विविध विभाग परिपत्रक क्रमांक अर्थच दोन हजार तेवीस चाळीस दिनांक बारा चार दोन हजार तेवीस मधील तरतुदीच्या अधीन राहून तसे विविध विभागाने क्रमांक सव्वीसशे ऐंशी वय दिनांक तेरा नऊ दोन हजार तेवीस अन्वये दिलेल्या मान्यते अनुसरण निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot G O V dot या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून मित्रांनो सांकेतिक क्रमांक आहे वीस तेवीस शंभर एकतीस बावन्न एक्क्याण्णव त्र्याण्णव एकशे सोळा असा आहे. सदर शासन डिजि निर्णय हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार विलास लाड कार्यसन अधिकारी महाराष्ट्र शासन मित्रांनो यांचे डिजिटल स्वाक्षरीने हा जी आर करण्यात आला आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळकरिता साठ कोटी इतका निधी वितरित करण्याचा जी आर बद्दल माहिती दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.